शिदोड येथे घरफोडी झाल्याची घटना घडली असून त्या ठिकाणी एक लाख एकोणपन्नास हजार सातशे अडुसष्ट रुपयाचा मुद्देमाल लंपास करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक अकरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक अकरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी तीन वाजून बावन्न मिनिटांनी बीड ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक बारा एप्रिल रोजी शुक्रवारी दुपारी चार वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. बीड ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या शिदोड या ठिकाणी अज्ञात आरोपितांनी फिर्यादीच्या राहत्या घरामध्ये बेडरूमच्या बाजूला असलेल्या रूमचा दरवाजा लोटून आतमध्ये जाऊन लोखंडी कपाटातून सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम चोरून नेले. यामध्ये सोन्या चांदीचे दागिने एकोणसाठ हजार सातशे अडुसष्ट रुपयाचे व नगदी नव्वद हजार रुपये असा एकूण एक लाख एकोणपन्नास हजार सातशे अडुसष्ट रुपयाचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादी लक्ष्मण बाबुराव करांडे व एकोणचाळीस वर्ष, राहणार शिदोड, तालुका जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याच्या विरोधामध्ये कलम तीनशे ऐंशी भादवीनुसार बीड ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शिंगणे हे करत आहेत.